pimpri चिंचवड शहराला काय गरजेचं आहे आणि काय पाहिजे ही लोकांची नाळ आम्ही समजून घेतलेली आहे.
काय वाटतंय, दोन ठाकरे बंधू एकत्र तर आलेले, आता भेटीगाठी वाढलेल्या आहेत,
प्रचंड महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण आहे, तयारी आहे स्वयंबळावरची.
मग आता स्वबळावर लढायचंच म्हटलं तर किती जागा लढवणार?
आम्ही आत्ता कमीत कमी ऐंशी जागेची तयारी केलेली आहे.
पण तुम्ही राजसाहेबांना काय भेटले?
दोन आकडी संख्येमध्ये नगरसेवक घेऊन जाणार म्हणजे जाणार आणि तीच भेट तीच भेट आदरणीय राजसाहेबांसाठी मोठी असेल
कृष्ण मुंजाल जाणार. वा, तर आता एक तुमच्या ताफ्यात आणखी एका गाडीची भर पडली.
आणि त्या नवीन गाडीमध्येच मी सभागृहात पोहोचेल.
मनसे म्हटलं की सचिन चिखलेंचं नाव पुढे येतं, असं काय राजसाहेबांमध्ये तुम्ही पाहिलं?
कामाच्या जोरावर त्यांनी सगळं काही मदत वगैरे केली.
तुम्ही भावनिक झाला असं मला वाटतं. विनिंग कॅन्डिडेट कोण आहे, चला मग तिथे गळ टाकून बघायला लागला तर लागला गळाला, तर अशा काही तुम्हाला काही ऑफर यावेळी काय आलेले आहेत का?
नाही, विचारणा तर होती मला, राष्ट्रवादी काँग्रेसकडून विचारणा झाली आहे, भारतीय जनता पक्षाकडून विचारणा झाली आहे.
किंग मेकर तुम्ही ठरत असाल आणि बाकीच्यांना घाम फुटला असेल की आता मनसेचीच गरज आहे आपल्याला, तर मग अशा वेळी तुम्ही काय करणार आहात? कशा?
ते पण नक्कीच आम्ही काही ना काहीतरी जलवा दाखवू.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. कधीही ना झुकले कधीही ना वाकले, मनसेचे एकांडे शिलेदार अर्थात सचिन चिखले. त्यांची धाटणी स्वभावानुसारच, दुसरी गोष्ट राजसाहेबांचा आदेश शिरसावंद्य, आणि तिसरी म्हणजे मनसेने जे काही मुद्दे उचलले ते सगळे मुद्दे एक शहराध्यक्ष गटनेता या नात्यानं आपल्या प्रभागात आणि pimpri चिंचवड शहरामध्ये राबवण्याचं काम त्यांनी निश्चितपणे केलंय. पण आता खरी जबाबदारी त्यांच्यावरच आहे. त्याचं कारण असं की महापालिकेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि अशा वेळी मनसेकडून अनेक मनसैनिक कार्यकर्त्यांच्या अपेक्षा आहेत की यावेळी निश्चितपणे आम्हालाही उमेदवारी मिळेल, आम्ही रिंगणात उतरू आणि जास्तीत जास्त पद्धतीनं मनसेचे उमेदवार महापालिका सभागृहात पोहोचतील अशी आशा सगळेच धरून आहेत. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र तर दिसतायत, पण अजूनही एकत्रित येणार आहेत, त्यांच्याकडे ती आघाडी होणार आहे का स्वबळावर लढणार आहेत, आणि या शहरात मनसेचं इंजिन नेमकं यार्डातच राहणार आहे का आणखी डबे घेऊन आता फलाटातून सुसाट सुटणार आहेत, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत अर्थातच सचिनजी चिखले यांच्याकडून. सचिनजी, जय महाराष्ट्र आणि पी सी एम सी न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
जय महाराष्ट्र.
कालच राजपुत्र अर्थातच त्यांनी जो एक अमित ठाकरेंनी काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करून मनसेची पुन्हा एकदा एक ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्या पुतळ्याला मळक्या कपड्यानं गुंडाळलेला आहे, पण चार पाच महिने झाले एक सुद्धा मंत्री तिथं फिरकत नाही की त्याचं अनावरण व्हावं. तर ही जी मनसेची स्ट्रॅटेजी आहे, आंदोलनाची एक जी काही भूमिका असते, तर त्या दृष्टिकोनातून पहिल्यांदा तुम्हाला काय वाटतंय, अमित साहेबांची भूमिका योग्य होती का?
नक्कीच अमित साहेबांची भूमिका ही अतिशय योग्य होती. तीन ते चार महिन्यापासून त्या पुतळ्याचं अनावरण व्हावं म्हणून बांधून ठेवला होता. आपण पाहिलं व्हिडिओजमध्ये जर का पाहिलं तर पूर्णपणे ते कपड्याची अवस्था पाहूनच आपल्याला समजेल, ज्याच्या नावावर आपण राज्य चालवतोय, भारत देश चाल मतं घे टाळ्या मारतो, जिथं जिथं जाईल त्याच्या नावाचा जोगवा मागून आपण मतं घेतो.
मतं घेतो, टाळ्या पाडतात.
अशा राजांची प्रतिमा सहा महिने बांधून ठेवणं म्हणजे त्या राज्यकर्त्यांना सुद्धा लाज वाटली पाहिजे. आम्ही साहेबांनी योग्यच केलं. एक मराठा, एक मावळा, जी योग्य भूमिका होती ती योग्यच होती आणि ती आमच्यासाठी प्रेरणासाई प्रेरणादायी होती.
नक्कीच. आता आपण फिरून आपल्या pimpri चिंचवडमध्ये येऊयात. मुळात आत्ता जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक तेरा, आणि आता तुमच्यासाठी पण सोयीचा झालेला आहे, आरक्षण पडलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मुळात या प्रभागात जे मागच्या वेळी राहून गेलंय अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर प्रथम प्राधान्य त्याला देणार आहात?
नक्कीच जे मेट्रोसारखं जे काम आहे, अख्ख्या आपलं पूर्ण pimpri चिंचवड शहराचा म्हणजे मेन गेट म्हणलं तर pimpri चिंचवडचं निगडी येतं.
बरोबर.
आपल्याला माहिती आहे की मागच्या डी पी आरमध्ये निगडी ते pimpri ते निगडी चिंचवडपर्यंत होती. आम्ही खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनं वगैरे केली आणि आत्ता तो काम आता निगडीपर्यंत चालू आलं आहे. प्रथमतः ते काम निगडीपर्यंत पूर्ण करण्याचा जो मानस आहे, आता हळूहळू ते काम चालूच आहे, ते पूर्ण त्याच्यावर लक्ष राहील आमचं प्रामुख्याने. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की भविष्यामध्ये एक मेट्रो हब हा भक्तिशक्ती चौकामध्ये होणारच आहे. पण ट्रान्सपोर्ट हब आपण जर पाहिलं, आता जर काय हळूहळू मेट्रोचा प्रवास सुरू केलेला लोकांनी, ट्रॅफिकसारख्यांची खूप मोठी समस्या आहे, पार्किंगची मोठी समस्या आहे, तर भक्तिशक्ती चौकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पार्किंगची व्यवस्था, त्याचप्रमाणे वल्लभनगरसारखं एस सी स्टँड हे भक्तिशक्तीला पण करण्यात येणार याची मी शाश्वती देतो. आणि मी तिथं आत्ता सध्या पत्रव्यवहार तशा पद्धतीने चालू केलेला आहे. तुम्ही जर पाहिलं की निगडीची लोकं असतील, निगडी चिखलीच ह्या भागातला प्राधिकरणातली जी लोकं आहेत ती पार चिंचवड स्टेशनपर्यंत, पिंपरीपर्यंत, म्हणजे ह्या टप्प्यापर्यंत ही लोकं सगळी वल्लभनगरला जातात, पण तिथं न जाता ती सगळी भक्तिशक्ती चौकामध्ये थांबतील असा एक मानस आहे माझ्या डोक्यामध्ये.
बरोबर.
दुसरी एक गोष्ट म्हणजे अशी की माझ्या भागामध्ये स्लम एरिया खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आज म्हणजे कष्टकरी, त्याचप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात स्किल वर्कर मोठे आहेत त्या भागामध्ये. आज जर का आपण एखाद्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न करायचं म्हणलं तर आपण हॉल बघतो आणि हॉलचं भाडं मोठ्या प्रमाणात एक एक दीड दीड दोन दोन लाख रुपये जातात.
बरोबर.
तर आम्ही एक भूखंड आरक्षित केलेला आहे, अडीच ते तीन एकरचा तो भूखंड आहे, चौकोन म्हणजे कंपाऊंड वगैरे मारून ठेवलेला आहे. तर भविष्यामध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये तिथं एक मंगल कार्यालय मोठं उभं करून, जेणेकरून जे नवीन तरुण तरुणी आहेत तिथं त्या ठिकाणी मोफत लग्न सोहळा करू शकतात, अशा दृष्टिकोनातून आपले प्रयत्न चालू राहतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी, यमुनानगरसारखा जो परिसर आहे माझा, स्कीम नंबर तीन चार पाच, त्याचप्रमाणे नंबर नऊ दहा असेल किंवा साईनाथ नगर असेल, या भागामध्ये कधी कधी पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात उपलब्ध होती. त्याचप्रमाणे सेक्टर बावीसचा सुद्धा पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणात होती. तर सेक्टर बावीससाठी एक वेगळी पाण्याची टाकी उभी करण्याचा मानस माझ्या डोक्यामध्ये आहे. आणि यमुनानगरमध्ये सुद्धा एक नाना नानी पार्कच्या शेजारी एक भूखंड आरक्षित आहे आमचा, म्हणजे भूखंड आहे, त्या ठिकाणी एक मोठी पाण्याची टाकी उभी करण्याचे डोक्यामध्ये आहे, जेणेकरून भविष्यामध्ये फ्युचरमध्ये या भागाचा पाणीपुरवठा व्यवस्थितपणे केला जाईल, त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करत राहील. असे मोठे मोठे संकल्प डोक्यामध्ये आहेत. उदाहरणार्थ आता ते एक काम चालूच आहे, भक्तिशक्ती चौक ते त्रिवेणीनगर चौक या भागातला जो मधला जो ग्रेड सेपरेटर आहे त्याच्यामध्ये सुशोभीकरणाचं काम करायचं आहे. आयुक्तांशी त्याचप्रमाणे जांभळे पाटलांशी मी फॉलोअप करून घेतला आणि ते काम सध्या चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणात बाहेरची लोकं येतात भक्तिशक्ती चौकातनं आणि निघोजे साईडला किंवा चाकण साईडला तो एक मोठा आता आपल्याला शॉर्टकट झाल्यामुळं चांगली मोठी मोठी प्रतिष्ठित लोकं, Hinjawadi I Talwadi I T park आहे, तर मोठी मोठी लोकं येतात आणि त्या भागामध्ये स प्रचंड घाणीचं साम्राज्य असतं, तर ते दिसू नये, चांगल्या लोकांना एक सुशोभीकरण करण्यात यावं, तो परिसर असावा, त्या दृष्टिकोनातनं गार्डनचं सुद्धा काम चालू केलेलं आहे. असे वेगवेगळी कामं आहेत, प्रोजेक्ट आहेत जी डोक्यामध्ये आहेत करायचे आहेत आपल्याला.
प्रोजेक्ट्स आहेत जे डोक्यात आहेत आणि करायचे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सचिनजी, म्हणजे दोन हजार सतराला जेव्हा तुम्ही निवडून आलात, एकांडी शिलेदार, एकमेव तुम्ही मनसेचे त्या ठिकाणी निवडून आलात, तुम्ही आवाजही उठवला सभागृहात वेगवेगळ्या गोष्टींवर, वेगवेगळ्या मुद्द्यांवर, विकासाच्या मुद्द्यांवर, पण एकट्याचा आवाज असा किती पोहोचणार, शेवटी कमी पडतो. असं आत्ता यावेळी हे चित्र बदलेल का? यावेळी तुम्ही उभे राहिले तर तुमच्यासोबत तुमच्याच पक्षाचे पंधरा वीस जण असतील जे ताकदीनं आवाज उठवतील, यासाठी काय आता मागणी आहे?
नक्कीच ज्या वेळेस सभागृहात आम्ही होतो विविध मुद्द्यांवर आपण आवाज उठवला. म्हणजे शहरातल्या लोकांना पाणी पुरवठ्याची मोठी गंभीर समस्या आहे, ती भरपूर राजकारण्यांनी आश्वासन दिले, ते अजूनही सुटत नाही आहे. कोट्याची कोटी बजेट त्याला गेली, पण पाणी पुरवठ्याचं काम काही कंप्लीट होताना दिसत नाही, तुम्ही तर आहेच. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं या शहराची आता जे काय ट्रान्सपोर्ट मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी होत चालली आहे, शहर झपाट्याने वाढते, रस्ते वाढवलेले कमी पडतात आहे. परंतु लोकल जर पाहिलं आपण आता एस टी एस टीचं सोडा, लक्झरीज आहेत खाजगी प्रमाणात मोठ्या प्रमाणात, कुठेही थांबतात, कसेही थांबतात. बाहेरच्या शहरामध्ये बघा कुठेतरी त्यांना एक वेगळा स्पॉट आहे, जेणेकरून हायवे टू हायवे त्या लक्झऱ्या एका ठिकाणी थांबतील, सगळे प्रवासी तिथं थांबतील आणि तिथून त्या हायवे टू हायवेच्या प्रत्येक ठिकाणी जाऊ शकतील. भविष्यामध्ये pimpri चिंचवड शहराच्या वतीने तो एक लक्झरींसाठी एक मोठा स्पॉट, बस स्टॉप हा झाला पाहिजे, अशी प्रामुख्याने इच्छा आहे.
नाही नाही मला हे सांगा की तुमचे प्रतिनिधी तिथं वाढले पाहिजेत, तो आवाज वाढला पाहिजे, त्यासाठी काय करणार?
हा, ह्या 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 सगळ्यांसाठीच ह्या सगळ्यांसाठीच भविष्यामध्ये ह्या प्रमुख म्हणजे pimpri चिंचवड शहराला काय गरजेचं आहे आणि काय पाहिजे ही लोकांची नाळ आम्ही समजून घेतलेली आहे. एकटाचा आवाज हा कमी पडतोय. जेवढी संघटनेमध्ये जी लोक आहेत, मी पहिल्यापासनं त्यांना सांगत आलेलो आहे की मी एकटा सभागृहात कमी पडतोय, तर माझ्या मागं तुम्ही येऊन उभे राहिले पाहिजे, ताकद झाली पाहिजे, नगरसेवक म्हणून तुम्ही कामाला तिथं आले पाहिजेत, निवडून आले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही पाच वर्ष आले त्यांच्याकडून सराव करून घेतोय, प्रभागातली कामं करून घेतोय. असे कमीत कमी माझ्यापाशी ऐंशी ते सत्तर शिलेदार आहेत आत्ता माझे, जे निवडणुकीच्या प्रचार रिंगणामध्ये उतरतील आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला ते माझ्याबरोबर दिसतील त्या ठिकाणी.
अरे वा, म्हणजे जर उद्या स्वभाव लढायची तयारी झाली तर प्रत्येक प्रभागात उमेदवार द्यायची तुमची ताकद आहे.
आदरणीय राजसाहेबांनी जर सांगितलं आम्हाला की युतीमध्ये आपल्याला लढायचं, तर आमची युतीमध्ये लढायची तयारी आहे.
काय वाटतंय, दोन ठाकरे बंधू एकत्र तर आलेले, आता भेटीगाठी वाढलेल्या आहेत, वातावरण दोन्ही पक्षांसाठी चांगलं झालेलं आहे, काँग्रेस तिकडं मध्येच डोकं वर काढताय, काही गरज नाही तिसऱ्या पक्षाची. पण कालच स्वतः उद्धवजींनी सांगितलेलं आहे काँग्रेस स्वतः काँग्रेस पक्ष स्वतंत्र आहे, त्यांचा विचार करायला, माझा पक्ष विचार करायला वेगळा आहे. तर उद्या जर ही आघाडी झालीच तर आपल्या वाट्याला अशा किती जागा येऊ शकतील जेणेकरून आपण आपली ताकद दाखवू?
एक तर सर्वात महत्त्वाचं सांगायला आवडेल, उद्धव साहेब आणि राजसाहेब ज्या ज्या दिवशी एकत्र आले, प्रचंड महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि तोच आनंद आमच्या मनात सुद्धा आहे. साहेबांनी जर युतीची घोषणा केली, pimpri चिंचवड शहरामध्ये युतीची जर काय घोषणा झाली तर आम्ही सगळेजण युतीमध्ये लढू. त्याचप्रमाणे जर नाही झाली तर आमची जी तयारी आहे ही आम्ही कमीत कमी दोन हजार बावीस बावीसचे ज्यावेळेस म्हणजे टाईम संपला आमचा, तेव्हापासूनच आम्ही सुरू केलेली ही आमची तयारी आहे स्वयंबळावरची.
हम्म हम्म हम्म. मग आता स्वबळावर लढायचंच म्हटलं तर किती जागा लढवणार?
आम्ही आत्ता कमीत कमी ऐंशी जागेची तयारी केलेली आहे, स्वयंबळावर तयारी केलेली आहे.
अच्छा, म्हणजे एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही तयारी केलेली आहे,
माझा शाखा अध्यक्ष असेल, उपविभाग अध्यक्ष असेल, विभाग अध्यक्ष असेल, उपशहर अध्यक्ष असेल, इतर विंगचे शहर अध्यक्ष असेल, पहिल्यापासून आमचा सराव चालूच आहे. प्रत्येक जण फील्डवर आमचं काम करतोय. मनसैनिकांची ओळखच आहे, तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचायचं आणि कामं करत राहायचं. आज आमचे कामं चालू आहेत.
म्हणजे युती असो किंवा स्वबळावर दोन्ही ठिकाणी तयारी आहे.
यु युती असो किंवा स्वबळावर असो, आम्ही आत्ता सध्या निवडणुकीसाठी सज्ज आहोत.
ओके, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की आता अगदी दोन महिन्यातच तुमचा वाढदिवस पण येतोय, सोळा जानेवारीला कदाचित निवडणुका त्या संदर्भात जर लागल्याच त्याच दरम्यान राजसाहेबांनी तुम्हाला खूप काही दिलेलं आहे, अगदी शहराध्यक्षपद पण तुम्हाला आता दिलं, गटनेता केलं, या सगळ्या गोष्टी. तुम्ही राज ठाकरेंना यंदा काय भेट देणार तुमच्या वाढदिवसानिमित्त? कारण म्हणजे वाढदिवसाला जो बड्डे बॉय त्याला भेट दिली जाते, पण तुम्ही राजसाहेबांना काय भेट देणार?
प्रचंड कष्ट करणार येणाऱ्या दिवसामध्ये. आता जे निवडणुकीचा जो काळ चालू आहे पक्ष संघटना वाढवण्यासाठी पहिल्यापासून काम करत आलोय. आता दोन तीन महिने झोपायचं नाही बिलकुल. पक्ष संघटनेसाठी काम करत राहणार. पक्ष संघटना आत्ता सध्या जी काय वाढवली आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे अजून झोकून काम करू. जे निवडणुकीसाठी जे शिलेदार तयार केलेत त्यांना काय लागतंय काय नाही ते सगळं पोचवू आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला दोन आकडी संख्येमध्ये नगरसेवक घेऊन जाणार म्हणजे जाणार. आणि तीच भेट तीच भेट आदरणीय राजसाहेबांसाठी मोठी असेल आणि हाच वाढदिवसाची एक मोठी भेट असेल माझ्याकडून.
कृष्ण मुंजाल जाणार. वा वा, अच्छा, चांगला चांगला संकल्प आहे. बरं, त्यामध्ये वहिनी पण असणार आहेत असं काय?
वहिनी पण असणार आहे त्यावेळेस.
बरं, मुळात मला एक असं म्हणायचं की हे जे आत्ता वातावरण आहे, म्हणजे आरक्षण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सुरू झालं की आता इनकमिंग आउटगोईंग अजून काही दिवसांनी कळेल, पण त्याच्या आधीच एक पळवापळवी सुरू झाली. अगदी भाजपनं मनसेकडनंच एक काही कोणतरी एक उमेदवार पळवण्याच्या आधीच तयारी करून ठेवली वगैरे अशी काही चर्चा झाली होती, खरं आहे?
आत्ता मध्यंतरी गेले दोन महिन्यापूर्वी विधी विभागाच्या आमच्या प्रीती सिंग यांनी एकट्यालाच घेऊन गेले भारतीय जनता पक्ष.
बर बर,
पण बातमी एवढी मोठी लावली की अख्खा वकिलांचा पक्षच घेऊन गेले असं त्यांनी सांगितलं.
अच्छा,
अत्यंत चुकीची आणि खोटी बातमी होती. कालच आदरणीय आमचे महाराष्ट्र राज्याचे विधी विभागाचे अध्यक्ष किशोरजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक चार पाच दिवसापूर्वी परत आम्ही ती आमचं जी जनहित विधी कक्षाची जी स्थापना करून पुन्हा एकदा कामाला सुरुवात केलेली आहे.
बर. आता आपण थोडंसं आपल्या प्रभागाकडे येऊयात. मुळात जे प्रभा प्रभागामध्ये आपण आत्ता गेल्या पाच वर्षांमध्ये काम केले किंवा वहिनी असतील त्यावेळी जे काम झालेलं आहे, आत्ता या प्रभागामध्ये कसं आहे वातावरण? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की जी काही पूर्वी मतदान झालं होतं त्याच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येण्याची ताकद आता आपण तयार केली?
गेले सतत म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस आणि दोन दोन हजार बावीसमध्ये आमचा कार्यकाळ संपला. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस म्हणजे साडेतीन वर्षाचा हा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये आम्ही प्रशासन चालू आहे म्हणून हे लोकांना सांगितलंच नाही आणि लोकांनी सुद्धा आम्हाला नगरसेवक या नात्यानेच पाहिलं.
अच्छा, बर.
जी कामं नागरिकांनी सांगितली ती आम्ही पूर्ण केलेली आहेत. कोविडमध्ये जे काम केलं ती माझी जनता कधीच विसरू शकत नाही आणि महिला वर्ग जो आहे माझा तो मला कधी एकट्याला सोडू शकत नाही. म्हणजे प्रभागाच्या आणि माझी सर्वसामान्य जनता, माझी जी लोक आहेत प्रभागातली, महिला भगिनी असतील, युवक वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, तो सगळा माझ्या पाठीमागं भक्कमपणे. ह्यावेळेस मागच्या वेळेस मला असं वाटतं की तीन साडेतीन हजाराचा लीड होता. ह्यावेळेस मला असा अंदाज आहे खूप मोठ्या लीडनी माझी जनता, माझ्या प्रभागातील सर्व नागरिक मला सभागृहात पाठवतील, ही मला चांगला अत्यंत विश्वास आणि हा विश्वास हा माझ्या कामाच्या जोरावर आहे आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
सचिनजी, एक तुमची एक ओळख ठरलेली आहे, म्हणजे स्कॉर्पिओ पांढरी गाडी आणि त्यातून सचिनजी उतरणार पांढरे कपडे आणि कुठेही म्हणजे तुम्ही असाल तर आता एक तुमच्या ताफ्यात आणखी एका गाडीची भर पडलेली आहे. अगदी ऑक्टोबर म्हणजे माझ्यामध्ये मागच्या महिन्यातच असेल ती, स्कॉर्पिओ एन म्हणून, एम एच चौदा एम व्ही पाचशे एकतीस.
बरोबर आहे.
तर ती जी आधीची गाडी जी होती, म्हणजे तुम्ही एक पोस्ट मी तुमची वाचली होती, तेरा वर्ष तुमच्यासोबत होती, तुमची लक्ष्मीच ती तुम्ही असं म्हणाला त्यामध्ये, आणि साडेचार लाख किलोमीटर प्रवास केला तुम्ही. आता जी नवीन गाडी आहे ही म्हणजे फक्त स्वतःसाठी फिरते का प्रभागात पण फिरते?
नाही नाही, प्रभागात पण फिरतीये ना,
हा, नाही तर आपल्या म्हणजे इंजिन पण महत्वाचं आहे, तेही फिरलं पाहिजे.
<laughs> प्रभागात फिरतीये. खरं तर पूर्वीची जी गाडी होती ती पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला मी साहेबांबरोबर. प्रत्येक दौऱ्यामध्ये फिरली माझी, प्रभागामध्ये फिरली, प्रत्येकाच्या ठिक ज्या ज्या ठिकाणी माझ्याबरोबरच गाडी होती आणि भरपूर काय देऊन गेली मला ती. आणि आता नवीन गाडीमध्ये माझा प्रवास चालू आहे आणि त्या नवीन गाडीमध्येच मी सभागृहात पोहोचेल.
वा वा, छान.
<laughs>
बरं, आता साहेबांचा विषय निघाला म्हणून राजसाहेबांनी आता मध्ये बरेच विषय धरून ठेवले. अगदी आपण निवडणूक आयोगाचा विषय असेल त्याविरुद्ध अगदी चिरफाड त्यांनी केली. आपण प्रत्यक्षात बघितलेलं की मतदार यादीमध्ये कसा घोळ झाला, त्याच्या आधी हिंदी सक्ती विरोधी विरोधात देखील त्यांनी आंदोलन केलेलं आहे. हिंदी सक्ती विरोध जो होता त्या संदर्भामध्ये त्याच्या संदर्भात आंदोलन केलं. मराठी किती महत्त्वाचं आहे हा बाणा त्यांनी दाखवून दिला. पण ही जी सगळी आंदोलनं झाली यामध्ये राज ठाकरेंनी याच्या आधी देखील मराठीसाठी आवाज उठवलेला आहे. असं राज ठाकरेंमध्ये काय आहे की आता कितीतरी मनसैनिक राज ठाकरेंसोबत आले, वाढले, मोठे झाले, आले आणि निघून गेले, पण सचिन चिखले ही व्यक्ती मात्र राज ठाकरेंसोबत कायम आहे. किती कित्येक वर्ष बघतोय आपण. म्हणजे pimpri चिंचवड म्हटलं की मनसे म्हटलं की सचिन चिखलेंचं नाव पुढे येतं. असं काय राजसाहेबांमध्ये तुम्ही पाहिलं?
खरं तर म्हणजे ज्यावेळेस विद्यार्थी दशेतनं आम्ही बाहेर पडलो आणि ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस विद्यार्थी संघटनेचा एक शहराध्यक्ष म्हणून आम्ही इंटरव्ह्यू द्यायला गेलो. तर साहेबांनी कधी जात वगैरे विचारली नाही म्हणजे, आणि कामाच्या जोरावर त्यांनी सगळे काय मदत वगैरे केली.
तुम्ही भावनिक झाला असं मला वाटतं. It's okay, but म्हणजे मला प्रश्न आज विचारायचा होता की राजसाहेबांची जी तुमच्या पाठीवर थाप आहे तर त्यामुळं तुम्ही तुमच्यावर एक मोठी जबाबदारी आहे. म्हणजे तुम्हाला केवळ आता तुमचा प्रभागातून निवडून येणं हे आता छोटं काम राहिलंय. प्रभागात इतर प्रभागांतून आपली माणसं कशी निवडून येतील, जसं तुम्ही बघा एक जोशात वाक्य म्हणलात की आता बावीस तेवीस माणसं मी तिथे घेऊन जाणार अशी भेट असेल तर ती पूर्ण करण्यासाठी काय प्लॅनिंग आहे आता, नेमकी स्ट्रॅटेजी काय माणसाची?
pimpri चिंचवड शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं आत्तापर्यंत प्रत्येक विषयाला घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केलेली आहेत. महानगरपालिकेच्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये लोकांना काय लागतंय याची पूर्णपणे आम्हाला माहिती आहे. सत्ताधारी पक्ष ज्याच्या हातामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी सत्ता दिली, जे लोकांना पाहिजे होतं ते देण्यामध्ये कमी पडलेले आहेत. ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये तो आमचा खूप मोठ्या प्रमाणात एक अजेंडा असेल. नक्कीच pimpri चिंचवड शहराच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काय अजेंडा असेल तो लोकांसमोर येईल.
तीस ते चाळीस नगरसेवक, कमीत कमी ऐंशी जणांची फौज ही आमच्या आता सध्या कामाला सुरुवात केलेली आहे. तीस ते चाळीस नगरसेवक म्हणजे तीस ते चाळीस नगरसेवक कसे निवडून येतील? माझे उपशहराध्यक्ष असतील, विभागाध्यक्ष असतील, उपविभागाध्यक्ष असतील, शाखा अध्यक्ष असतील, यांना आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये आता थोडंसं व्यवस्थितपणे सेट करून दिलेलं आहे. गेले तीन ते चार वर्ष आम्ही त्या प्रभागामध्ये काम करतोय. ज्या ज्या ठिकाणी त्रुटी येतात किंवा ज्या ज्या ठिकाणी अडचण येतात त्या त्या प्रभागामध्ये आम्ही सर्वजण जाऊन त्या विषयाला देऊन जाब विचारतो आणि कामं करून घेतो. मराठीचा मुद्दा असेल, इतर मुद्दे असतील, शहरातले काही विषय असतील, प्रत्येक विषयाला घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन केली आहेत. एक चांगल्या प्रकारची बांधणी आज pimpri चिंचवड शहरामध्ये आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला त्याचं चित्र दिसेल. आपल्याला
राजसाहेबांचं काही मार्गदर्शन काही या संदर्भात आता या महापालिकेच्या निवडणुकांसंदर्भात?
आत्ताच पुण्यामध्ये आदरणीय राजसाहेब येऊन गेले, त्यांनी आमच्याकडून सगळी माहिती, माझ्याकडून स्वतःच्याकडून माहिती घेतली सगळी व्यवस्थितपणे. आता दोन तीन दिवसांनी पुन्हा एकदा मुंबईला बोलवलं आहे, तर सगळी माहिती आम्ही त्यांना देऊ.
अच्छा, म्हणजे एकंदरीत प्रभागात प्रत्येक प्रभागानिहाय तुमची आता बांधणी सुरू आहे, संघटना आहे तितक्याच ताकदीने मजबूत.
बांधणी सुरू आहे.
मला असं म्हणायचं की जे pimpri चिंचवडकरांचे प्रश्न जे आहेत, म्हणजे एक हाती सत्ता जरी भाजपला दिली किंवा त्याच्या आधी तीन निवडणुका दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बाराला राष्ट्रवादीकडे होत्या, एक हाती सत्ता वेगवेगळ्या पक्षांकडे गेली, तरी pimpri चिंचवडकरांचे अजून मूलभूत प्रश्न काही सुटलेले दिसत नाहीत. मगाशी तुम्ही म्हणाला झोपडपट्टीचा स्लम एरियाचा मुद्दा आहेच, पाणी टंचाईचा विषय आहेच, ट्रॅफिकचा विषय आहेच, औद्योगिक कामगार आहेत त्यांचा प्रश्न आहे. तर हे सगळे एक हाती सत्ता देऊन सुद्धा जर जमत नसेल तर मग आणखी वेगळं काय राबवलं पाहिजे अशा पद्धतीने, जेणेकरून का भ्रष्टाचार आणि या सगळ्या गोष्टी ज्या आता आपण ऐकतोय दोन हजार सतरामध्ये तर अक्षरशः भाजप विरोधामध्ये या पाच वर्षांमध्ये बऱ्याच भ्रष्टाचाराचे आरोप झाले, याबद्दल तुमचं काय मत?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी pimpri चिंचवडकरांची आजची जी गरज आहे ती म्हणजे पाण्याची. काही ठिकाणी मुबलक पुरवठा होतोय, काही ठिकाणी टँकरनी पुरवठा होतोय, काही ठिकाणी तर तिसऱ्या चौथ्या मजल्यावर पाणी जात नाही. लोकांची खूप मोठ्या प्रमाणात ओरड आहे.
जात नाहीये,
दरवर्षी बघतोय आपण पन्नास कोटी रुपये खर्च करतोय, शंभर कोटी खर्च करतोय, त्याला बजेट तर कंटिन्यू जाते, परंतु काम होताना दिसत नाहीये. ज्या लोकांनी विश्वासापोटी
म्हणजे पाण्यासारखा पैसा जातोय पण पाणी येत नाहीये.
पाणी येत नाहीये, ज्या विश्वासापोटी सत्ताधारी पक्षाला सर्वसामान्य लोकांनी सत्ता दिली, ती इच्छा त्यांची पूर्ण करण्यामध्ये कुठेतरी असमर्थ झालेले दिसतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही आता तुम्ही जर पाहिलं निगडी ते दापोडी या रस्त्याला मोठमोठे टॉवर पाच पाच सहा सहा हजार फ्लॅटचे टॉवर तयार होतात ते. तुम्ही पाणीच देऊ शकत नाही तर बिल्डिंग परमिशन कशा देताय?
पाण्याचं काय? हां, बरोबर.
आज दोन हजार म्हणजे ज्यावेळेस स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप होते त्यावेळेस त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जोपर्यंत या शहराला मुबलक पाणी पुरवठा होत नाही तोपर्यंत तुम्ही बिल्डिंग परमिशन देऊ नका. आणि ह्याच्या आधी अजितदादा पवारांनी दोन हजार सात साली पवना जलवाहिनी चालू केली आणि ती भविष्यामध्ये पन्नास ते साठ वर्ष पुरेल एवढा मुबलक पाणी साठा त्यांनी आणायचा प्रयत्न केला होता. मग तो पूर्ण केला गेला का आत्ता सध्या? तो पण कुठं दिसत नाहीये. ही शहराला जी भीषण टंचाई ती आता सध्या पाण्याची आहे.
सचिनजी, मला एक प्रश्न पडला आहे, जे असं आपण एक नेहमी म्हणतो की धरण उशाला आणि कोरड घशाला. आपल्या शहरातनंच तर तीन नद्या वाहतात, मुळा आहे, इंद्रायणी आहे, पवना आहे, तरी आपल्याला पाण्याची कमतरता काय? त्याचं काही प्रॉपर नियोजन होत नाहीये का?
हेच चाललंय ना आता, म्हणजे धरण उशाशीन कोरड घाशाला असा प्रकार चाललेला आहे. तुम्ही तर बघताय आज सगळी ओरड तीच चालू आहे ना. सगळे कामं साईडला सोडून आता सध्या उड्डाणपूल होतील का तर शंभर टक्के होतील. अजून काय डेव्हलपमेंट होईल का तर शंभर टक्के होईल. पण सगळ्यांनी शहरासाठी, या शहराच्या विकासासाठी, शहरासाठी, शहरातल्या नागरिकांसाठी भविष्यातली सगळ्यात मोठी टंचाई ती म्हणजे पाणी टंचाई आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन एकाच विषयासाठी काम केलं पाहिजे की जेणेकरून पुन्हा एकदा शंभर वर्ष भविष्यामध्ये पाण्याची कमतरता राहणार नाही. पवना डॅमसारखं लवकरात लवकर पुन्हा एकदा कुठेतरी आजूबाजूला, आता आपण पाहतो पी एम आर डीचा पण जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात कंस्ट्रक्शन लाईन चालू आहेत, मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होते. आत्ताच त्या ठिकाणी सर्वे वगैरे करून एक पुन्हा पाण्याचा साठा होईल असं धरण क्षेत्र जर पाहिलं नाही तर भविष्यामध्ये ती जागासुद्धा आपल्या हाताशी राहणार नाही. ही खूप मोठी तयारी आपल्याला आत्तापासूनच करावं लागेल आणि त्याच्यासाठी हे राज्यकर्ते कुठेतरी कमी पडतात हे प्रामुख्याने मी सांगू इच्छितो तुम्हाला.
नक्की सचिनजी, आता जसं इलेक्शन जवळ येईल तो फिवर वाढत जाईल आणि निश्चितपणे मग गळ टाकण्याचं काम सुरू होईल, कोण आपल्याकडे येतंय, त्या प्रभागातलं कोण येतंय, इनकमिंग, आउटकमिंग, आउटगोईंग या सगळ्या गोष्टी सुरू होतील. मग अशा वेळी काय होतं की विनिंग कॅन्डिडेट कोण आहे, चला मग तिथे गळ टाकून बघायला लागला तर लागला गळाला. तर अशा काही तुम्हाला काही ऑफर यावेळी काय आलेले आहेत का काही?
नाही, विचारणा तर होते मला, राष्ट्रवादी काँग्रेसकडून विचारणा झाली आहे, भारतीय जनता पक्षाकडून विचारणा झाली आहे, परंतु पहिल्यापासून मी तुम्हाला ते सांगितलं, मगाशी मी भावनिक झालो.
तुमचा काय विचार आहे?
साहेबांनी आम्हाला आजपर्यंत कधीच जातपात विचारली नाही. साहेबांनी मेरिट पाहिला तो कामावर पाहिला. विद्यार्थी सेनेमध्ये काम करत असताना आणि आत्ता काम करत असताना प्रत्येक पदा पदाधिकाऱ्यांना आम्हाला फ्रीडम दिला. आजही आम्ही ज्यावेळेस साहेबांशी डायरेक्ट बोलतो, काही लोक आता ह्याच्या आधी पण पक्षातली लोकं आमची गेली का तर साहेब वेळ देत नाही आणि आज साहेब चर्चा करत नाही. मला तर आश्चर्याचा धक्काच बसला. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आदरणीय राजसाहेबांनी ज्या ज्या वेळेस टाईम मागितलाय, ज्या ज्या वेळेस फोन केले त्या त्यावेळेस फोन पण घेतले आणि टाईम पण दिलाय.
म्हणजे एवढं सगळं प्रेम जर का ठाकरे परिवार आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर करत असेल तर त्यांना सोडायचा प्रश्नच नाही. उलट त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही ते अजून आम्ही शिकू आणि या शहरासाठी देऊ.
उलट तुम्ही दुसरी दुसऱ्यांकडनं घेऊन याल,
नक्की दुसऱ्याकडून शंभर टक्के घेऊन येऊ. आणि मी नाही नाही मी तर तुमच्या मार्फत आज चॅनल मार्फत सगळ्यांना विनंती करेल, ज्या ज्या इच्छुक उमेदवारांना महाराष्ट्र न येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये उभं राहण्याची इच्छा असेल त्या सर्व इच्छुक उमेदवारांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मी मनापासून स्वीकारतो.
मग तस तसं काही इन्कमिंग
तुम्ही माझ्या पक्षामध्ये या आणि कुठेही आपल्याला तिकिटासाठी हा अजून घेऊ आम्ही, हा कुठेही पैसे द्यायची गरज नाहीये, मोफत तिकीट देऊ, या शहरासाठी चांगलं काम करू.
म्हणजे ऑलरेडी ऐंशी तर तुमच्याकडे आहेतच, वरचे अठ्ठेचाळीस घेताय तुम्ही. <laughs> बरं, मुळातच राज ठाकरेंचा शिलेदार असो किंवा मनसे जी शिकवण आहे त्या शिकवणीनुसार प्रत्येकजण मनसैनिकाला जे दिले त्याप्रमाणे तो चालतो, एकदम आदेश आला की त्याप्रमाणे. तर आता नेमकी तुमची भूमिका काय असेल जर उद्या सत्तेत येण्यासाठी किंगमेकर तुम्ही ठरत असाल आणि बाकीच्यांना घाम फुटला असेल की आता मनसेचीच गरज आहे आपल्याला, तर मग अशा वेळी तुम्ही काय करणार आहात, कशा पद्धतीने?
ते पण जे साहेब सांगतील, लोकल जी परिस्थिती आहे ती आम्ही आदरणीय राजसाहेबांच्या कानावर टाकू आणि साहेब जो आदेश देतील तो आमच्यासाठी अंतिम राहतो.
यांना वाटते किंगमेकरच्या भूमिकेत आपलं नाव
नक्कीच आम्ही काही ना काहीतरी जलवा दाखवू pimpri चिंचवड शहरामध्ये <laughs> यावेळेस.
नाही? सचिन चिखलेंचं नाव जलवा दाखवण्यासाठीच आहे तो आणि यावेळी दिसला पाहिजेच. त्याचं कारण असं की मुळातच एक तरुण तडफदार नेता म्हणून तुमच्याकडे पाहिलं तर राजसाहेबांच्या तुमच्याकडे खूप आशा आहेत, अपेक्षा आहेत. मला आठवते प्रत्यक्षात भेटायला आले होते तुम्हाला ते. सो या सगळ्या गोष्टींमध्ये आता एक महत्त्वाचा मुद्दा, तरुण वर्ग जो आता राजकारणाकडे येऊ पाहतोय किंवा आता नेतृत्व म्हणून उमेदवारीसाठी तो इच्छुक आहे, तर अशा तरुणांना देखील मनसे संधी देणार आहे का नाही?
नक्की नक्की नक्की. मी ज्या ज्या व्यक्तीला ही महानगरपालिकेची इलेक्शन लढवावीशी वाटते, ज्या ज्या तरुणाला ही महानगरपालिकेची इलेक्शन लढवण्याची इच्छा आहे त्या त्या सर्व वर्गांना मी प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये या आणि तुम्ही तुमच्या मनासारखं काम करा, या शहराला काय लागतंय त्याच्यासारखं काम करा. इतर आपण पाहिलं इतर पक्षामध्ये तिकीट देण्यासाठी जी लगबग चालू आहे, मग त्याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळे पक्षनिधी वगैरे मागितले जातात.
बरोबर बरोबर,
आमच्या इथं तसं काहीच नाही आहे. आपलं स्किल, आपलं काम आणि आपला पक्ष आणि या pimpri चिंचवडकरांची सेवा, या सेवेसाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद तयार करून या pimpri चिंचवड शहरासाठी काम करू. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करा.
नक्की. एक शेवटचा प्रश्न आता, आत्ता जे चित्र आहे महानगरपालिकेचं, निवडणुका लागतील तेव्हा लागतील, पण किमान रणधुमाळी तरी सुरू झालेली आहे. यंदाच्या निवडणुकीनंतर महापालिकेच्या सभागृहात मनसेचे किती शिलेदार पाहायला मिळतील, अगदी पूर्ण विचार करून सांगा, पण एवढे शंभर टक्के मिळतील याची खात्री सांगा.
मी दोन आकडी संख्या तुम्हाला नक्की सांगेल. येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला आम्ही दोन आकडी संख्येमध्ये pimpri चिंचवड शहराच्या सभागृहामध्ये आम्ही प्रवेश करू.
वा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. खरं म्हणजे आत्तापर्यंत जी मनसेची ताकद pimpri चिंचवडमध्ये दिसायला हवी होती ती दिसली नाही, पण यापुढे ती दिसायला हवी. तरुणांचा जास्तीत जास्त सहभाग त्यामध्ये असायला हवा. आणि pimpri चिंचवडसारख्या शहरामध्ये जर दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन काम करायचं ठरवलंच आणि उद्या भविष्यात ती युती किंवा मग आघाडी जर झाली महाविकास आघाडीची, तर निश्चितपणे ते सुगीचे दिवस आघाडीला पण येतील आणि तुमच्यासारख्या सगळ्या घटक पक्षांना. पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या निवडणुकीसाठी तर तुम्हाला शुभेच्छा आहेतच वैयक्तिक, पण तुमच्या सगळ्या मनसेच्या शिलेदारांना शुभेच्छा देतो. हे होते सचिन चिखले. अर्थातच ज्यांच्यावर एकांडे शिलेदार म्हणून जरी आता त्यांच्या खांद्यावर शहराध्यक्षपदाची जबाबदारी असली तरी देखील एक नव्हे दोन आकडी संख्या आम्ही शंभर टक्के महापालिकेच्या सभागृहात नेणार आणि त्या सगळ्यांना घेऊन कृष्णकुंज गाठणार. आणि हेच माझ्या वाढदिवसाचं साहेबांना गिफ्ट असेल म्हणलेत तर खरे. बघूयात नेमकं काय होत आहे. पाहत राहा P C M C news.